नमस्कार मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून कीर्तीच्या रूपात घराघरात पोहोचलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच समृद्धी केळकर. समृद्धी ही लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक मानली जाते. तिने तिच्या सर्वोत्तम भूमिकेने प्रेक्षकांची मने जिंकली आहे. मात्र नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर फोटो शेअर करत चाहत्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, नुकतंच समृद्धीने तिच्या इन्स्टा अकाउंटवर हातात हिरव्या बांगड्या व मेहंदीचे फोटो शेअर केले आहेत आणि कळवते लवकरच असं कॅप्शन देत हर्ट इमोजी पोस्ट केले आहेत. समृद्धीच्या या पोस्टवर चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी कमेंटचा वर्षाव केला आहे. त्यामुळे समृद्धी ही लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा रंगलेली दिसत आहे. दरम्यान समृद्धीने फुलाला सुगंध मातीचा, लक्ष्मी सदैव मंगलम तसेच मी होणार सुपरस्टार या शोचं सूत्रसंचालन केलं आहे. काही दिवसांपूर्वी समृद्धी ही अभिनेता अक्षय केळकरच्या प्रेमात असल्याच्या चर्चा जोरदार रंगू लागल्या होत्या. मात्र नुकतंच 2 दिवसापूर्वी अक्षयने त्याच्या गर्लफ्रेंडसोबतची फोटो शेअर करत सगळ्यांनाच मोठा धक्का दिला आहे. परंतु आता समृद्धीचा होणारा नवरा कोण हे जाणून घेण्यासाठी चाहते चांगलेच उत्सुक आहेत. तर तुम्हाला समृद्धी केळकर ही आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.